हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकीच्या वतीने पालोरा अंतर्गत कार्यक्रम सुरू झालेला आहे. त्यानिमित्त एका परमेश्वराची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम.
अरे वा.
सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. सर्वांची आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा नमस्कार.
ते डट्टे घेऊन उभे होते ना, त्यांचे फोटो होते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भरणे भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. सर्व मार्गदर्शक सेवक सेविका बाळगोपाळ सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.
अबे असा हो ना.
मेहर बाबूजीला कोटी कोटी नमस्कार. जांगडे परिवाराला माझा आदरपूर्वक नमस्कार. सर्व संचालक बाडी गट नंबर 10चे ज्येष्ठ सेवक सेविका बाळगोपाळ आणि या कार्यक्रमाच्या गट नंबर 10चे आयोजक सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.
स्टेजचे दोन फोटो, स्टेजचे दोन फोटो आणि हे याचे दोन, त्याचे दोन दोन फोटो नाही का?
मीही या मार्गात येण्याच्या आधी पुष्कळ दुःखी होतो, दुःखामुळे या मार्गात आलो.
गिफ्टर हा हो.
महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मला तत्वशब्द नियम दिले आणि त्या तत्वशब्द नियमाचे कार्य मी करत गेलो.
अबे अबे चालते ना, असा तर आहे ना. आहे तो आता कसा
बाबाची कृपा महान आहे आणि हे प्रत्येक सेवकाला याचा अनुभव आहे. प्रत्येक सेवकाने याचा प्रॅक्टिकल करून घेतलेला आहे. आपण अंधश्रद्धा पाहिली, भूतबाधा पाहिला, वाईट विकार पाहिले, वाईट विचार पाहिले, पण मला खूप काही या 17 वर्षामध्ये शिकायला मिळालं.
ब्लर चालते एवढा. ब्राईटनेस फुल फुल आहे.
मी माझ्या जीवनामध्ये
एक फोटो काढून दाखव, दोन फोटो काढ स्टेजचे.
कधी अनेकामध्ये असताना कधी दुःखी राहिलो नाही, कारण की मला असं हमखास वाटत होतं की माझ्या जीवनावरती कोणीही अगर एखादी शब्द वाईट बोलले तर त्यावेळेस मी 14 वर्षाच्या असताना मी तडीपार बी होतो.
अबे थोडं समोर घ्या ना, इथून काढशील कसं दिसणार आहे तुला? कुठून काढू? समोरून थोडंसं काढून घे दोन.
20 ते 22 गुन्हे होते माझ्या हाताने. काही एवढे गुन्हे झाले की त्याची तुलना करता येत नाही. मला कोणी अगर झगडा करायचा असला तर एक सिगरेट पेत होतो त्या दिवशी. कोणाच्याही गालावर जाऊन विजवला तर झगडा तर काही करायची गरज नाही, ऑटोमॅटिकच झगडा होऊन जाईल. असा एक खुंखार होतो मी. पण मी एरियामध्ये 3 मंदिराचा अध्यक्षही होतो. माझी पहिलेपासून निष्काम सेवा करण्याची ही माझी लहानपणापासून सवय होती. मी माझ्या परिवार अगर माझे 2 भाऊ, माझ्या 3 बहिणी, अगर आज त्या सुरक्षित असेल तर मी 14 वर्षाच्या असताना पासूनच माझ्या बहिणी आजवरी सुरक्षित आहे. त्याचं कारण की मी वाईट बी होतो तेवढाच आणि चांगला बी होतो तेवढाच. मी माझ्या एरियातला 3 मंदिराचा अध्यक्ष होतो. माझ्या वस्तीमध्ये मान सन्मान सर्व गोष्टी मला मिळाल्या. भगवंतानी या धर्माकडे यायच्या आधी मी सुखी बी होतो खूप, पण काही लोकांना माझी तरक्की आवडली नाही. मी चांगल्या याच्यानी घर बांधलं, सर्व काही झालं, तेव्हापासून माझ्या मागे अवदसा लागली. आमच्या पती पत्नीचं पटायचं नाही, वाईट याच्याने लागून गेलो. मी खूप काही गुन्हे बी केले, खूप काही वाईट कार्य बी केले, पण या मार्गात आलो. भगवंतानी मला असं काही बनवलं की मला एवढे लोक वाईट बोलते ना, कधी आता वाईट वाटतच नाही. मी पहिलं जनरल हवन जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी एक शंकर सोनटक्के म्हणून महाप्रसादाचा बोर्ड लावला, मी बनवला होता आणि तो बोर्ड काढून फेकण्यात आला. मला तेव्हाही वाईट वाटलं की हा महाप्रसाद आपण दुसरीकडे वाटायला न्यायचा आहे, पण म्हटलं इथे बाबा जेवण तिथं वाईट लोक जेवेल. पुन्हा ते गंज तसेच ठेवले. पहिलं व जनरल हवन झालं तेव्हापासून ही लढाई चालू झाली. एवढंच नाही झालं, मी पहिलेपासून माझ्या मनामध्ये एक चांगले विचार होते आणि त्या विचाराला घेऊन चालत गेलो. मला या बाबांनी षष्टीचं हवन झालं, मी पालोरा आश्रममध्ये बांधकाम चालू केलं तेव्हा मला कळलं आणि खूप लोक बोलत बी आहे मला की भाऊ तुम्हाला आपले कोण आणि पराये कोण हे तुम्हाला 10 जानेवारीला दिसेल. खरंच माझे कोण आहे आणि बाहेरचे कोण आहे हे मला या 10 जानेवारीला दिसलं. लोकांना वाटलं की आज मंडळ असो या टिमकी असो या कोणतीही संस्था असो, त्यांना वाटते की आमच्या नावावरती लोक येते. मला हे कळलं आज की त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या नावावरती लोक येते. कोणत्या संस्थेनी नाही घडवले सेवक, या मार्गदर्शकांनी घडवले. तेव्हा मी खूप काही कार्यकर्ता मीटिंगमध्ये बोलायचं, त्यांना एवढं माहीत झालं होतं की हा आम्हाला खूप भारी पडेल.
तेव्हा विचार झाले आणि पालोऱ्याचं काम चालू केलं. मी काय वाईट केलं हो? पालोरा आश्रममध्ये माझ्या मुली, माझ्या पत्नी, माझ्या बहिणी, माझी आई त्या पालोरा आश्रममध्ये भिंतीच्या मागे बाथरूमला आणि लॅट्रिनला जात होते. मी कोणती चूक केली की पालोरा आश्रममध्ये तिथे मी 6 संडास बाथरूम, 7 संडास बाथरूम बनवले. का चूक केली? मी त्या पालोरा आश्रममध्ये थपथप पाणी पडायचं, त्या पाण्याच्या जागी टीन लावली, कोणतं वाईट काम केलं? मी कोणालाही पैसे न मागता आमच्या गटातर्फे आम्ही तो कार्यक्रम तयार केला आणि तो झाला. काही चर्चा, काही वाईट विचार, या सर्व गोष्टी झाल्या. मी पत्रिका लिहिली आणि याला करणारा कारणीभूत मी पालोऱ्याचं फक्त काम करणार होतो. मला कार्यक्रम हवन कार्य करायची गरज नव्हती. मी पालोऱ्यामध्ये काम झालं, आता निघायचं बा. अचानक मध्ये एक मार्गदर्शक मिळाला आणि त्यांनी म्हटलं की आपण आता एवढं करतच आहे भाऊ, म्हणे आपण वनभोजनाचाही कार्यक्रम केला तर ठीक आहे म्हटलं. आता तिथे डश वगैरे उडलाय म्हटलं, त्या भगवंताच्या प्रतिमेवर आपण हवनच करून घेऊ म्हटलं. तेही हवन केलं, करायचा प्रयत्न केला. काही दिवसात फोन आला की भाऊ माये नाव काढून टाका.
पूर्ण फोटो काढले मागून.
पुन्हा पत्रिका दुसरी बनली. पुन्हा ते लोक पालोऱ्याला आले आणि ते पालोऱ्याला येऊन पुन्हा मला त्यांनी उत्सव तयार केला की भाऊ तुम्ही या तारखेला तयार करा पालोऱ्याला कार्यक्रम करून. पुन्हा असं झालं की पुन्हा त्यांचा फोन आला की मी याला तयार नाही, मी काही कार्यक्रममध्ये राहणार नाही. पुन्हा मी जाग्यावरती थांबलो. म्हटलं असं करायचं, आता आपण स्वतःच करायचा प्रयत्न करायचा. पालोऱ्याचं काम हवन कार्य ठरवलं. कंटिन्यू त्या कार्यक्रमाची एवढी निंदा केली की त्या कार्यक्रमाला कोणी जाऊ नये, कोणाला कार्यक्रमाला जाऊ नये अशी चर्चा झाली. हवन कार्य झालं. मी स्वतःच आपल्या हाताने एक प्रमाणपत्र लिहिलं की मला निवासस्थानी मार्गदर्शक पद नाही करायचं आहे, मी पालोऱ्याला मार्गदर्शक राहील. मी भगवंताला विनंती केली. मला खूप मार्गदर्शकांनी समजवलं की भाऊ आपण टिमकीमध्ये तुम्ही दिलं आहे तर जाऊ द्या, आपण आता टिमकीला पुन्हा जोडून. माझी मनातून अशी म्हणजे तनामनातून अशी इच्छाच नाही आहे की मी निवासस्थानामधून मार्गदर्शक जोडीन म्हणून.
आणि भगवंताला खूप काही विनंती केली, काही मार्गदर्शक गेले, कोणी काही केलं, कोणी कशा पद्धतीने, पण मी माझ्या मनामध्ये एक भगवंताची ज्योत लावली का मी पालोरा आश्रममधूनच कार्य करीन. कारण की जेव्हा निवासस्थानी मी होतो, जेव्हा हे पहिलं जनरल हवन होतं, त्या दिवशी मंडळाचे भरपूर सेवक मार्गदर्शक होते. तेव्हा मी माझ्या परिवार, माझी पत्नी, 5 लोकांचा डब्बा द्यायच्या, वावरामध्ये बसून आम्ही जेवण करायचं. पण आम्हाला एकही आमच्या मित्र एकही सेवक भेटत नव्हता. आम्ही रोडावरती नाश्ता करत होतो, जेवण करत होतो. आज मी एवढे मार्गदर्शक बनवले, माझ्या हातावरती निवासस्थानात कमीत कमी 25 मार्गदर्शक बनवले. आणि जे बनवले त्यांनी काय विचार केला मला तरी नाही माहित. काय लढाई लढलो मी तेव्हा, मार्गदर्शकासाठी काय काय नाही केलं मी. पण आज जेव्हा वेळ आली ते सर्व माझ्यापासून दूर झाले. मला कळलं की माझं कोण आहे ना माझं नाही आहे म्हणून. आज मला जो एवढा मोठा परिवार मिळाला मंचवरती, यांनाही किती लोकांनी धमक्या दिल्या आहे की तुम्ही 10 जानेवारीच्या कार्यक्रमाला गेले तर तुमचं मार्गदर्शक पद रद्द होईल.